नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. मैत्रिणींनो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय फक्त सणाबद्दल नाही, तर तुमच्या संपूर्ण वर्षाचं भविष्य कसं असेल याबद्दल आहे. 14 जानेवारी 2026 बुधवार दुपारी 3:13 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. हा तो क्षण आहे ज्याला आपण उत्तरायणाची सुरुवात म्हणतो. शास्त्र सांगतं, उत्तरायण म्हणजे देवांचा दिवस सुरू होतो आणि देवांच्या दिवसाची सुरुवात जर चुकीच्या पद्धतीने केली तर लक्ष्मी रुसते, घरातून पैसा निसटतो आणि माणूस वर्षभर मेहनत करूनही रिकामाच राहतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्ही जर मकर संक्रांतीला 3 चुकीच्या गोष्टी केल्या तर 2026 पूर्ण वर्षाचं नशीब उलटू शकतं. मकर संक्रांती म्हणजे फक्त तिळगुळ, पतंग आणि सण नाही, तो आपल्या जीवनाचं ऊर्जाचक्र बदलणारा दिवस आहे. या दिवशी सूर्य दक्षिणायातून उत्तरायणात जातो, म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे प्रवास सुरू होतो. आणि जे लोक या दिवशी चुकीच्या गोष्टी करतात ते स्वतःच आपल्या जीवनात अंधाराला आमंत्रण देतात. मैत्रिणींनो, 2026ची संक्रांती फारच विशेष आहे, कारण ती बुधवारी येते. बुध ग्रह हा बुद्धीचा, व्यापार, पैसा आणि निर्णय क्षमता वाढवणारा ग्रह आहे. या दिवशी जे निर्णय घेतले जातात ते संपूर्ण वर्षावर परिणाम करतात. या वर्षी संक्रांत वाघावर बसून येत आहे. वाघ म्हणजे धैर्य, ताकद, पैसा आणि शत्रूंवर विजय. म्हणजे ज्यांनी योग्य पद्धतीने हा दिवस साजरा केला त्यांचं नशीब झपाट्याने उंचावणार आहे. पण ज्यांनी या दिवशी चुकीच्या सवयी केल्या त्यांच्यासाठी 2026 संघर्षाचं वर्ष ठरू शकतं. आता आपण त्या चुका समजून घेऊया ज्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर चुकूनही केल्या तर लक्ष्मी नाराज होते. खूप लोक या दिवशी सकाळी उठतात आणि घर साफ करतात, झाडू मारतात, ते ठीक आहे, पण काही लोक त्या दिवशी झाडू दुसऱ्याला देतात किंवा कचऱ्यात टाकून देतात. हे खूप चुकीचं आहे. शास्त्र सांगतं, मकर संक्रांतीच्या दिवशी झाडू देणे म्हणजे घरातील लक्ष्मी स्वतः हाकलून देणे. झाडू ही लक्ष्मीची निशाणी मानली जाते. त्या दिवशी झाडू दिला तर पैसा घरामध्ये टिकत नाही. त्यामुळे आपला झाडू कधीही दुसऱ्याला देऊ नये, विकत घेऊन सुद्धा कोणाला देऊ नये. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच काही लोक या दिवशी उधार पैसे दुसऱ्याला देतात. मित्र आला, शेजारी आला, नातेवाईक आला, भाऊ थोडे पैसे दे आणि आपण देतो. पण शास्त्र असं सांगतं, संक्रांतीच्या दिवशी दिलेले पैसे परत येत नाहीत, कारण त्या पैशासोबत लक्ष्मी पण घराबाहेर जाते. त्यामुळे चुकूनही कोणाला या दिवशी उधार पैसे देऊ नये. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे अनेक लोक या दिवशी मीठ देतात. मीठ म्हणजे घराची स्थिरता. मीठ दिलं की घरात वाद, खर्च, आजार पण सुरू होतात. म्हणून संक्रांतीच्या दिवशी कोणालाही मीठ दान करू नये किंवा उसनं म्हणून सुद्धा देऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी कटाक्षाने टाळण्याच्या गोष्टी म्हणजेच या दिवशी चुकूनही घरामध्ये भांडण, रडणं, ओरडणं अजिबात करू नये.
याने आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. संक्रांतीच्या दिवशी जे भाव आपल्या घरात असतात ते संपूर्ण वर्षभर टिकतात. तुम्ही जर त्या दिवशी दुःखी राहिलात तर वर्षभर दुःखीच राहाल. तुम्ही जर या दिवशी चिडचिड केली तर वर्षभर संघर्षच वाढेल. म्हणून लक्षात ठेवा, या दिवशी चुकूनही भांडण, रडणं, ओरडणं असे प्रकार करू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी जर आपण कोणाच्या घरी गेलो तर रिकाम्या हाताने कधीही जाऊ नये. रिकामा हात म्हणजे रिकामं नशीब. 1 रुपया, थोडे गूळ, थोडे तीळ जरी दिले तरी लक्ष्मी खुश होते. आता देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायचे ते जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांना पाणी म्हणजेच अर्घ्य अर्पण करा. सूर्य म्हणजे आत्मा, शक्ती आणि यश. पाणी अर्पण केल्याने जीवनातील अडलेले काम मार्गी लागतात, संकट दूर होतात, मनातील इच्छा पूर्ण होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी नोकरी लागण्यासाठी हा उत्तम उपाय आहे. त्यानंतर तीळ आणि गूळ दान करा. तीळ पाप जाळतात आणि गूळ गोडी वाढवतो, म्हणजे जुने दोष जातात आणि आयुष्यात गोडवा येतो. गाईला चारा द्या, गरिबांना अन्न द्या, मुलींना कपडे द्या. हे सगळं लक्ष्मी देवीला फार प्रिय आहे. 2026ची संक्रांती ही नवीन सुरुवातीसाठी आहे. जुनी सवय सोडा, वाईट विचार सोडा, नवीन संकल्प करा. कारण संक्रांती म्हणजे फक्त सण नाही, तो तुमचं नशीब पुन्हा लिहिण्याचा दिवस असतो. जर हा दिवस तुम्ही योग्य पद्धतीने घालवला तर 2026मध्ये पैसा, मान, प्रतिष्ठा आणि सुख तुमच्या मागे धावेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. असेच रोजचे उपाय, सेवा, सणांचे रहस्य, ग्रहांचे योग सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील तर आत्ताच आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.